नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शैक्षणिक आणि माहितीपूर्ण चॅनलवर. आज आपण महाराष्ट्राचा समृद्ध इतिहास, संस्कृती आणि नैसर्गिक सौंदर्याने नटलेले नाशिक जिल्ह्याबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. नाशिक हे शहर गोदावरी नदीकाठी वसले असून ते मिनी महाराष्ट्र म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरेत नाशिकला एक विशेष स्थान आहे. दक्षिण भारताची गंगा म्हणून ओळखली जाणारी गोदावरी नदी ही नाशिक जिल्ह्यातील ब्रह्मगिरी पर्वतावर उगम पावते. नाशिक हे कुंभमेळ्यासाठी प्रसिद्ध आहे, जो दर 12 वर्षांनी गोदावरी नदीकाठी भरतो. नाशिक जिल्ह्यातील येवला शहर हे पैठण्या साड्या आणि पितांबर वस्त्रासाठी प्रसिद्ध आहे. या साड्या जगभरात भारताचं नाव उज्ज्वल करतात. नाशिकला धरणांचा जिल्हा म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रातील पहिले मातीचं धरण गंगापूर धरण इथेच बांधलं गेलं आहे. याशिवाय जिल्ह्यातील अनेक धरणं शेतीसाठी पाणीपुरवठा करतात. महाराष्ट्रातील 5 ज्योतिर्लिंगापैकी एक त्र्यंबकेश्वर मंदिर नाशिक जिल्ह्यात आहे. या पवित्र स्थळाला हजारो भाविक भेट देतात. कळवण तालुक्यातील सप्तशृंगी देवी मंदिर ही एक प्रसिद्ध शक्तिपीठ असून देवीच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जन्म भगूर या गावात झाला आहे. या गावाचं ऐतिहासिक महत्त्व आजही जपलं जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येवला येथे मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही अशी ऐतिहासिक शपथ घेतली. नाशिक रोड येथे भारतीय चलनी नोटा तयार करणारा प्रसिद्ध कारखाना आहे, जो भारतीय अर्थव्यवस्थेला खूप महत्त्वाचा आहे. देवळाली येथे इंडियन आर्मीचे प्रशिक्षण केंद्र तसेच राज्य पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे. मध्ये महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ आहे, जे वैद्यकीय शिक्षणासाठी नावाजलेले आहे. जवळील शेंडीचा डोंगर हा गिर्यारोहकांसाठी मोठं आकर्षण आहे. नाशिक जिल्हा अनेक गडकिल्ले, तलाव आणि पर्वतरांगांनी नटलेला आहे,
जे पर्यटकांना निसर्गाशी जवळचं नातं जपायला प्रेरित करतं. धन्यवाद.